अतिशय सुंदर, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं गटाला. या गाड्या सोडाय गेलेले बाहेर न चालत या. गाड्या क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 2 वरून झाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहर दादा पाटील भाळवणी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले. बऱ्याच दिवसात या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात इच्छा होती हा जोड पळावा, असा या ठिकाणी पुन्हा एकदा जोड पळाला. रुस्तम हिंद केसरीचा मानकरी उजला पाळा नाचा प्रसन्न मोहिशेर धुमा सुसगाव सचिन शेरकरत वरचेवळ यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि डावीला सदाशिव कदम मास्तर रेठरेकर यांचा या ठिकाणी महिब्या पळाला. सुंदर गाडी आणली अमरडावरनं बकासूर आणि महिब्याची गाडी.
17 वळला.